चालण्याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात हे तर तुम्हाला माहितीच असेल. पण चालण्यामध्ये 6-6-6 चालण्याचा नियम हा आरोग्य सुविधेसाठी तयार केलेला एक सोपा आणि प्रभावी उपक्रम आहे, जो दिनचर्यामध्ये सहज अवलंबता येतो. या नियमानुसार दररोज 3 वेळा 6-6 मिनिटे चालण्याचा समावेश असावा. याचा अर्थ एका दिवशी 3 वेळा म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी 6 मिनिटे चालावे लागते. फक्त 18 मिनिटांचा हा व्यायाम तुमच्या व्यग्र जीवनशैलीत समाविष्ट करणे सोपे आहे. हा नियम विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांना जिम, योगा आणि नियमित व्यायामासाठी वेळ मिळत नाही. या नियमामुळे वजन नियंत्रणात राहते, हृदय मजबूत होते आणि रक्ताभिसरण सुधारते. तसेच मधुमेह, उच्च रक्तदाब आणि संधिवात यांसारख्या आजारांपासून बचाव होतो. लघुकाळाच्या चालण्यामुळे थकवा दूर होतो आणि मानसिक ताण कमी होतो. दररोज थोड्या वेळासाठी चालल्याने शरीरातील मेटाबॉलिझम सुधारते, ज्यामुळे पचनसंस्थेला मदत होते. तुमच्या कामाच्या वेळेनुसार दिवसातून 3 वेळा चालण्यासाठी वेळ काढा. सकाळी नाश्त्यानंतर, दुपारी जेवणानंतर आणि रात्री जेवणाआधी किंवा जेवल्यानंतर चालणे हा एक सोपा आणि परिणामकारक उपाय आहे. यासाठी फार वेळ लागत नाही, पण सातत्य महत्त्वाचे आहे. संपूर्ण आरोग्यासाठी हा नियम केवळ शरीरासाठीच नाही तर मानसिक स्वास्थ्यासाठीही लाभदायक आहे. नियमितता पाळून या सोप्या उपक्रमाचा आपल्या जीवनशैलीत समाविष्ट करा आणि त्याचे जबरदस्त फायदे अनुभवा.